नमस्कार, मराठी Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही अगदी सोपी साधी अशी वीण आहे. ही वीणसुद्धा तुम्ही कुठल्याही विणकामासाठी वापरू शकता. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण एकच ओळीची आहे आणि यासाठी 2+1च्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. ही वीण रिव्हर्सेबल आहे, दोन्ही बाजूनी एकसारखीच दिसते. हे पहा, पहिला टाका एजिंगचा आहे. तर रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिला टाका पाठीमागून सुलट विणायचा, हा टाका काढायचा नाहीये, तर हा टाका आणि त्याच्यानंतरचा टाका याचा पाठीमागून 2चा 1 करायचा. हेच व्हेरिएशन शेवटपर्यंत विणायचं आहे, रिपिटेशन हेच आहे. पहिला टाका पाठीमागून सुलट विणायचा, हा टाका काढायचा नाही, तर हा टाका आणि त्याच्या पुढचा टाका याचा पाठीमागून 2चा 1 करायचा. शेवटपर्यंत हेच विणायचं आहे. शेवटी पण याचप्रमाणे विणायचं. पहिला पाठीमागून सुलट विणायचा, तो टाका काढायचा नाही, तो टाका आणि त्याच्या पुढचा टाका याचा पाठीमागून 2चा 1 करायचा. हा शेवटचा जो एक टाका आहे एक्स्ट्रा तो पाठीमागून सुलट विणायचा. त्यानंतरचा शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण झाली. हीच ओळ पुन्हा पुन्हा विणली की ही डिझाईन बनते. हे पहा, दोन्ही बाजूनी ही वीण एकसारखीच दिसते. विणायला अतिशय सोपी वीण आहे ही, लक्षात ठेवायला पण सोपी आहे. एकच ओळीची आहे, त्यामुळे विणकाम अगदी सहज सोपं होतं. दिसतेही खूप छान. कुठल्याही विणकामासाठी, क्राफ्टसाठी, स्कार्फसाठी, स्वेटर्ससाठी, ब्लाऊजसाठी वगैरे ही वीण वापरता येईल. त्याचप्रमाणे बॉर्डरसाठी वगैरे सुद्धा तुम्ही ही वीण वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत पडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.